पनीरच्या भाजीपेक्षा नेहमी काहीतरी वेगळं खायचं असेल ना, तर हा हॉटेलमध्ये मिळतो तसा पनीर कोरमा एकदा करून बघा. अहो दिवाने व्हाल, एवढी चव भारी लागते. नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने ग्रेव्ही केली जाते, त्यामुळं इतर पनीरच्या भाज्या असतात ना त्यापेक्षा वेगळी चव येते. काहीतरी वेगळ्याच चवीचं नवीन ट्राय करायचं आहे तर ही रेसिपी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. मुख्य म्हणजे घरच्या रोजच्या साहित्यामध्ये तयार होते. रेसिपी म्हणाल तर एकदम एकदम सोपी. चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण हॉटेलमध्ये मिळतो तसा पनीर कोरमा घरच्या घरी कसा करायचा ते बघतोय. तसं तर पनीरच्या बऱ्याच भाज्या करायला गेलं ना तर आपल्याला तीच ग्रेव्ही करावी लागते. इथं या भाजीसाठी अगदी तेच साहित्य लागणार आहे, पण ग्रेव्ही करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. त्यामुळं तुम्हाला जर नेहमीच्या पनीरच्या भाजीपेक्षा काहीतरी वेगळं करायचं असेल तर ही अगदी योग्य रेसिपी आहे. तर आज आपण करतोय हॉटेलमध्ये मिळतो तसा पनीर कोरमा आणि त्याची ग्रेव्ही करत असताना इथं मी तुम्हाला 4 ते 5 लोकांचं प्रमाण सांगितलं आहे. तर पहिल्यांदा आपण ग्रेव्हीसाठी काय साहित्य लागणार आहे ते आधी बघून घेऊ. तर आपण आज इथं 300 ग्रॅम पनीर घेतलं आहे. तर हे बघा, असे लांब जरासे जाडच तुकडे करून घेतलेले आहेत. 300 ग्रॅम पनीरसाठी ग्रेव्हीचं साहित्य बघू. 4 ते 5 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. 0.75 कप ताजं दही लागणार आहे. 2 टोमॅटो चांगले पिकलेले होते, त्याच्या बिया काढून अशा मोठ्या फोडी करून घेतल्यात. 10 ते 12 काजू तासभर भिजत घातलेत आणि थोडंसं मीठ लागणार आहे. आता हा कांदा घेतला, याला आपल्याला तळून घ्यायचा आहे, पण त्याआधी कांद्याला आपल्याला थोडंसं मीठ लावायचं. साधारण एक अर्धा पाऊण चमचा मीठ घातलं. हे मीठ या कांद्याला सगळीकडे असं लावून घ्यायचं. तर कांद्याला मीठ लावून घेतलं. आता याच्यावर झाकून याला 10 मिनिटं असंच ठेवून देऊ. आता दुसरीकडे एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे टोमॅटो घालायचे. टोमॅटोच्या ना बिया काढून घ्यायच्या, म्हणजे त्याचा खूप जास्त आंबटपणा पाण्यात उतरत नाही किंवा ग्रेव्हीला येत नाही. त्याचसोबत यामध्ये भिजवलेले काजू घालायचे. याला मिसळून घ्यायचं आणि याला मंद आचेवर थोडंसं झाकून किंवा न झाकता एक 10 मिनिटं शिजून देऊ. तर एक 10 मिनिटामध्ये काजू आणि टोमॅटो चांगले शिजलेले आहेत. गॅस बंद करूयात आणि याला पूर्ण गार करून घेऊ. आता दुसरीकडे आपण कांद्याला मीठ लावून ठेवलं होतं. या कांद्याला बघा आता चांगलं पाणी सुटलेलं आहे. आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे, पण तो पटकन तळला जावा म्हणून काय करायचं, इथं बघा मी हा कांदा आता पाणी सुटला आहे, याच्यातलं पाणी पिळून काढायचं आहे. म्हणजे काय होतं, कांदा पटकन तळला जातो आणि चांगला कुरकुरीत होतो. तुम्ही बिर्याणी करताय, काही पण करताय, त्यासाठी असाच कांदा तळण्यासाठी तयार करायचा. आता याला पिळून एका ताटामध्ये काढून घेऊ. तर कांदा आपण इथं पिळून घेतलेला आहे. हे बघा एवढं पाणी निघालं. आता कांदा तळण्यासाठी तेल तापत ठेवलं आहे. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे तेल आपल्याला व्यवस्थित तापलेलं पाहिजे.
हे बघा, तेल व्यवस्थित तापलंय. आता कांदा तळताना एकदम कांदा टाकायचा नाही, कांदा थोडा थोडा करत टाकायचा. जास्त जर कांदा एका वेळी टाकला ना तेल सगळं फसफसून वर येतं. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि थोडा थोडा कांदा टाकायचा. याला थोडंसं हलवलं की मग अजून थोडा टाकू. तर इथं मी 2 बॅचमध्ये असा कांदा हा तळून घेते. आता हा उरलेला जो कांदा आहे तो मी परतच्या बॅचला तळून घेईन. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आहे आणि कांदा असा हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. फक्त लक्षात घ्या, गॅस एकदम कमीही करू नका किंवा खूप जास्त मोठा ठेवू नका, म्हणजे कांदा व्यवस्थित ब्राऊन आणि कुरकुरीत होईल. तर हे बघा, कांदा असा छान हलक्या सोनेरी रंगावर तळून झाला आहे आणि बघा एकसारखा तळला गेला आहे, कारण गॅस आपण असा मध्यम ठेवला आणि शेवटी शेवटी एकदम कमी ठेवला जेव्हा कांदा तळत आला. याला काढून घेऊया. हा पूर्ण गार झाला ना छान कुरकुरीत होईल. आता यानंतर उरलेला कांदा असाच तळून घेऊ. तर इकडे आपला कांदासुद्धा बघा छान असा कुरकुरीत तळून झालेला आहे आणि गारसुद्धा झाला आहे. तर आपण कांदा तळून घेतला तो पूर्ण गार झाला आहे. टोमॅटो आणि काजू गार झालेले आहेत. आता यांना मिक्सरच्या भांड्यात काढूया. त्याचबरोबर हे दही यामध्ये घालायचं. हा तळून घेतलेला कांदा पण यामध्येच घालायचा आहे आणि याला बारीक पेस्ट करून घ्यायची. तर हे बघा, इकडे आपली ही पेस्ट तयार झाली आहे. तर आपली ही पेस्ट तयार झाली आहे. आता आपण पनीर फ्राय करायचं आहे. त्यासाठी इथं मी 300 ग्रॅम पनीरचे असे चौकोनी थोडेसे लांब तुकडे केलेले आहेत. सोबतच 1 टेबलस्पून बटर लागणार आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ लागेल. आता इथं मी पॅन तापत ठेवला, त्यामध्ये अगदी 1 चमचाभर तेल घेतलं आहे आणि ते पॅनला सगळीकडं पसरून लावलं आहे. पॅन मध्यम गरम झाला आहे. आता यामध्ये घालायचं आहे बटर. आपलं बटर तापलं की यामध्ये आपल्याला हे पनीरचे तुकडे फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने असा छान तांबूस रंग येईपर्यंत पनीर फ्राय करून घेऊ. तर हे पनीर बघा आपण फ्राय करून घेतलं आहे. दोन्ही बाजूने किंवा सगळ्या बाजूने असे हलके ग्रिल मार्क्स आलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. आता इथं मी गरम पाणी घेतलं आहे, यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि आपण हे जे पनीर तळून घेतलं आहे ना, हे बघा मी थोडंसं तेलामधनं निथळून घेतलं आहे, हे पनीरचे तुकडे यामध्ये घालायचे. हे असे गरम गरम पाण्यामध्ये घातले ना की एकतर आपण मीठ पण घातलं आहे, हळद घातली आहे, त्यामुळं रंगही छान येतो. मिठामुळं पनीर अळणी लागत नाही, शिवाय पाण्यामध्ये टाकून ठेवल्यानंतर पनीर चिवट पण होत नाही. पनीर या पाण्यात टाकलं, आता याला साधारण एक 15 ते 20 मिनटं असंच ठेवून. तर आपलं पनीर फ्राय करून झालं आहे, आपली ग्रेव्हीसाठीची पेस्ट तयार झाली आहे. आता ग्रेव्ही करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं आपल्याला लागेल 2 ते 3 टेबलस्पून फ्रेश क्रीम किंवा दुधावरची साय फेटून घेतली तरी चालेल. काही खडे मसाले लागतील, 1 तमालपत्र, 2-3 लवंग, 2 हिरव्या वेलची, 1 इंच दालचिनी आणि 2 ते 3 काळी मिरी.
सोबतच 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, पाव चमचा हळद, 2 चमचे बेडगी मिरची पावडर किंवा तुम्ही 1 चमचा तिखट मिरची पावडर वापरू शकता, 1 चमचा धनेपूड, चवीपुरतं मीठ, 1 टेबलस्पून कसुरी मेथी आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर किंवा तुम्ही याऐवजी किचन किंग मसाला वापरला तरी चालेल. जो आपण कांदा तळून घेतला होता, उरलेला कांदा मी हाताने चुरून घेतला आहे आणि तयार करून घेतलेली पेस्ट लागणार आहे. आता इथं 3 ते 4 चमचे तेल तापत ठेवलं आहे, तुम्ही याऐवजी तूप घेतलं तरी चालेल. यामध्ये खडे मसाले घालू, तमालपत्र, हिरवी वेलची, लवंग, दालचिनी, काळी मिरी. तर मसाले थोडेसे परतले एक अर्धा एक मिनिटं की यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची. याला मंद आचेवर परतायचं आहे. आणि तुम्हाला वाटतंय कुठल्याही ग्रेव्हीला जर चांगली चव पाहिजे तर आलं लसणाची पेस्ट ताजी ताजी घरी केलेली वापरा, रेडीमेड शक्यतो टाळावी. तर आलं लसूण पेस्ट अगदी मिनिटभर परतली. आता यामध्ये पावडर मसाले घालू, हळद पाव चमचा, मिरची पावडर, धनेपूड, याला मिसळून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता यामध्येच आपल्याला तळलेला कांदाही घालायचा आहे जो आपण हाताने चुरून घेतला. आता हे मसाले चांगले परतले जाणं महत्त्वाचं आहे, ते कच्चे राहिले तर ग्रेव्हीला चव चांगली येणार नाही. यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया आणि याला 2 मिनटं मंद आचेवर परतून घेऊ. पाणी घातल्यामुळं मसाले करपणार नाही आणि चांगले शिजले जातील. मसाले एक 2 मिनटं परतले, छान परतले गेलेत. आता यामध्ये तयार करून घेतलेली पेस्ट घालायची. आता ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगली परतून घ्यायची. तर हे बघा, ही ग्रेव्ही आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतली आहे आणि रंग पण अगदी सुंदर आलेला आहे. ग्रेव्ही चांगली परतली गेली आहे, कारण आपण याच्यात जे दही वापरतो ना त्याचं थोडंसं तूप इथं रिलीज होतं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. तर ज्यामध्ये आपण टोमॅटो उकळले होते ना तेच पाणी घेतलं आहे मी, त्याला गरम करून वापरते आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कसुरी मेथी घालायची आणि गरम मसाला पावडर किंवा तुम्ही किचन किंग वापरता तर किचन किंग मसाला, याला मिसळून घ्यायचं आहे. ही ग्रेव्ही खूप जास्त पातळ करायची नाही, आत्ता सध्या पातळ दिसतीये पण अजून थोड्या वेळानं छान दाटसरपणा येईल. आता याला चांगली उकळी आणू. तर याला आता चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करून याला एक 2 मिनिटासाठी असंच उकळत ठेवू, खूप जास्त नाही, अगदी एक 2 मिनटं. तर हे जे पनीर आहे ते मी पाण्यातनं थोडंसं पिळून काढलं, खूप जास्त दाबायचं नाही, हलक्या हाताने पिळून काढायचं. आणि हे बघा, पनीर अजिबात चिवट नाही आहे, तुम्हाला वरूनच कळत असेल. जनरली काय होतं, पनीर फ्राय केलं की असं वरचा भाग इतका कडक होतो आणि चिवट होतं, पण हे बघा एकदम मौसूद पनीर झालेलं आहे. तर एक 2 मिनिटांनी ही ग्रेव्ही अशी छान शिजली गेली. याच्यात पाणी आपण उशिरा घातलं ना त्यामुळे त्याला थोडंसं उकळून घेतलं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे फ्राय केलेलं पनीर. पनीरचा रंग पण अगदी व्यवस्थित मस्त आला, असा हलका येल्लो दिसतोय. तुम्हाला जर पनीर पाण्यात टाकताना हळद नाही घालायची, नाही घातली तरी चालेल. पनीर याच्यामध्ये मिसळून घेतलं. आता यामध्ये आपल्याला घालायची फ्रेश क्रीम किंवा दुधावरची साय फेटून घातली तरी पण चालेल. थोडंसं दूध घ्यायचं, थोडी साय घ्यायची आणि दोन्हीला चांगलं फेटून घालायचं. फ्रेश क्रीम घालून याला चांगलं मिक्स करून घेऊया.
आता याचा रंग बघा, असा हलका हलका केशरी होतो, कारण फ्रेश क्रीम घातली ना मग रंग थोडासा असा हलका होतो. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात जर तुम्हाला आवडत असेल तर, आणि ऑप्शनल आहे पण एक चमचा बटर किंवा साजूक तूप घालायचं. याने काय होईल, तुमच्या ग्रेव्हीला चव खूप चांगली येईल. याला मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. आपला हा शाही कोरमा तयार झाला. तर अशा प्रकारे आज आपण इथं अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा शाही पनीर कोरमा तयार केला. अगदी वेगळ्या पद्धतीची ग्रेव्ही आहे, पण हा दिसायला आता तुम्हाला वाटत असेल की अगदी साधी रेग्युलर पनीरची भाजी आहे, पण आपण कांदा तळून घेतो त्यावेळी त्या ग्रेव्हीला एक वेगळीच चव येते, भाजी वेगळ्या चवीची होते. तुम्हाला जर नेहमीच्या पनीरच्या भाजीपेक्षा काहीतरी वेगळं पाहिजे असेल तर ही पनीर कोरमा रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. अगदी नेहमीच्या पनीरच्या भाज्यांप्रमाणेच ही तुम्ही बटर रोटी, बटर नान, फुलका किंवा साध्या चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशी वाटली रेसिपी. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.